सोलापूर काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आणि सोलापूरच्या माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांचं आज मंगळवारी वृद्धापकाळानं निधन झालं. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. निर्मलाताई ठोकळ यांनी सोलापूरच्या राजकारणात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात नगरसेविका म्हणून केली. त्यानंतर 1972 ते 1976 दरम्यान त्या जुन्या शहर दक्षिणमधून काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभेवर निवडून आल्या. 1982मध्ये त्यांचे भाऊजी ॲडव्होकेट बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री झाल्यावर त्या राज्यपाल कोट्यातून विधान परिषदेच्या आमदार झाल्या होत्या. सोलापूर शहरातील राजकारणात त्यांनी कायम सक्रिय सहभाग घेतला आणि काँग्रेस पक्षासाठी मार्गदर्शक म्हणून काम पाहिले. राजकारणासोबतच निर्मलाताई ठोकळ यांनी अनेक शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रातही महत्त्वपूर्ण योगदान दिलं. वृद्धापकाळामुळे त्या बऱ्याच काळापासून राजकारणापासून दूर होत्या. त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील निराळे वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील तोरणा बंगल्यात ठेवण्यात आला आहे. त्यांच्यावर सायंकाळी 5 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे.